शिवसेना नेते आदित्य ठाकरे, खासदार संजय राऊत आणि विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी जालन्याच्या अंबडगाव येथे अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्यांची पाहणी केली. यावेळी आदित्य ठाकरे यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या.
सर, आदित्य ठाकरे साहेबांनी अतिवृष्टी झालेल्या नुकसानीचा पाहणी केली आहे. काय आश्वस्त केलं शेतकऱ्यांना तुम्ही?
आज बदनापूर तालुक्यातील अंबडगाव येथे युवासेना प्रमुख आणि शिवसेनेचे नेते माननीय आदित्यजी ठाकरे साहेब, शिवसेना नेते खासदार संजयजी राऊत साहेब आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे साहेब यांनी शिवसेनेच्या वतीने आज या परिसरातल्या शेतीचं आणि पिकांची पाहणी केली. अतिवृष्टीमुळे बदनापूर तालुक्यात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांशी संवाद साधला आणि अतिशय भयावह परिस्थिती आहे. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हा निसर्गाच्या अवकृपेने हिरावून घेतलेला आहे, परंतु प्रशासन हे सुस्त आहे, झोपलेलं आहे आणि झोपी गेलेल्या या प्रशासनाला आणि शासनाला जागं करण्यासाठी आज आदित्य साहेबांचा हा दौरा या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. शेतकऱ्यांनी त्यांच्या व्यथा आदित्य साहेबांसमोर सांगितल्या. कापसाचं, सोयाबीनचं, तूर असेल, मूग असेल, उडीद असेल, मका असेल आणि विशेष करून मोसंबीची जी फळगळती आमच्या भागामध्ये सुरू आहे त्यामुळे 50 ते 60% फळांचं, मोसंबीच्या फळांचं नुकसान या संपूर्ण परिसरामध्ये होतोय. आपला हा परिसर खरं तर मोसंबीचा उत्पादक जिल्हा आहे. जवळपास 42,000 हेक्टर क्षेत्रावर मोसंबीची लागवड आहे, परंतु आज मोसंबी उत्पादक शेतकरी पूर्णपणे हवालदिल झालेला आहे. त्यांचं प्रति हेक्टरी 3 लाख रुपयाचं नुकसान होत आहे. शेतकऱ्यांनी कमीत कमी 1 लाख रुपये हेक्टर तरी शासनाने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केलेली आहे.
ओके.
पाहणी करत आहोत. आपण पाहताय नुकसान हे भयानक झालेलं आहे, मोठ्या संख्येत झालेलं आहे आणि साधारणपणे आपण पाहतोय अजूनही शेतकरी बांधव हतबल आहे. सरकारकडून तशी अपेक्षा नाहीच आहे कोणाची, कारण गेल्या 2 वर्षात काही मदत झालेली नाही. तरी देखील आम्ही राजकीय मंडळी ह्या राजवटीला सांगत आहोत, तुम्ही जमिनीवर उतरा आणि शेतकऱ्यांची मदत करा, या बांधावर या, कुठेतरी तुम्ही दिसले पाहिजेत. आज शेतकरी हतबल झालेला आहे. आपण पाहताय मग ते बागायतदार असतील आणि इतर ज्या शेती आहेत, खरोखर नुकसान जास्ती झालेलं आहे आणि ही कथा ही काही नवीन नाही आहे, पण पंचनामे देखील अजून सुरू नाही झाले. काल रात्री ऑर्डर निघालेली, आमचा दौरा ठरल्यानंतर सरकारला थोडी जाग आलेली आहे. मी सरकारला हीच विनंती करीन की जरा जमिनीवर या आणि जी परिस्थिती ती पहा.
सर, एकीकडे लाडकी बहीण सारख्या योजना राबवल्या जातात, मात्र प्रत्येक वेळेस कोणतंही सरकार असो शेतकऱ्यांचं मात्र मरण होतंय.
कोणतंही सरकार नाही, आमच्या सरकारच्या वेळी उद्धव साहेबांनी जो शब्द दिला होता कर्जमुक्तीचा तो पाळला.
कोविडचा काळ चालू असताना देखील, अर्थचक्र बंद असताना देखील जेव्हा जेव्हा काही राज्यावर अशी आपत्ती आली असेल, मग गारपीट असेल, सततचा पाऊस असेल, आम्ही मदत केली होती. बघा, सर्वांना काही सगळीच काही लगेच मदत ही अपेक्षित नसते, पण काळजीपूर्वक कोणीतरी येऊन विचारावं, धीर द्यावं, हे आहे. आणि जे सरकार असतं, मायबाप सरकार असतं, त्यांनी देखील आर्थिक मदत करणं हे गरजेचं आहे.
साहेब, कर्जमुक्तीची तुम्ही मागणी करता आहात संपूर्ण
बघा, आता पहिली गोष्ट म्हणजे लगेच जी मदत येणं गरजेची आहे ती झाली पाहिजे. अनेक ठिकाणी पंचनामे पण सुरू झाले नाहीत. हा दौरा जाहीर झाल्यानंतर काल रात्री सरकारने पंचनामेची ऑर्डर दिलेली आहे. पीक विमा कंपन्या आहेत त्यांना सरकारने बोलून घ्यावं, त्वरित आदेश द्यावेत की ज्यांचे ज्यांचे विमा आहेत प्रलंबित ते तुम्ही जारी करा.
ई पीक पाहणीची काय अडचण आहे शेतकऱ्यांना?
ई पीक पाहणी तुम्ही आणि आम्ही दोघांनी पाहिलं, एकतर ते लोकेशन पकडत नाहीये, दुसरं म्हणजे ते एवढा फॉर्म भरण्यासारखं आहे, म्हणजे तुम्ही स्पर्धा परीक्षेत बसाल एवढा फॉर्म तो भरण्यासारखा आहे, त्याला ट्युशन क्लास लावली पाहिजे ई पीक पाहणीचा ऍप भरण्यासाठी. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपण पाहतो ते चक्र नुसतं फिरत राहत आहे आणि शेतकरी त्याच चक्रात अडकलेला आहे, पुढे काही त्याचं होत नाहीये.
सर, दौऱ्यामध्ये तुम्ही आहात, विरोधी पक्ष नेते आहेत, मात्र जिल्ह्यातले कोणतेही वरिष्ठ अधिकारी इथं दिसत नाहीत.
ठीक आहे, ते सरकारची ती भूमिका असेल, पण एक तहसीलदार आमच्या सोबत आहेत, काही अधिकारी आलेत, पण बघा आम्ही अधिकारी आहेत की नाहीत ह्याच्याशी आमचं काही देणं घेणं नाहीये. अधिकाऱ्यांनी मागच्या वर्षी देखील पंचनामे भरून पाठवलेलं शासन दरबारी, शासन काय करतंय, मंत्री महोदय कुठे आहेत ते बघणं गरजेचं आहे.
सर, हिंदी में बताइए.
राष्ट्रपती महोदय आज मराठवाड्यात आहेत, त्यांनी देखील याच्यावर थोडं वक्तव्य करावं, कारण त्या सर्वोच्च पद आहे.
सर, हिंदी में बताइए, आज आपने भारी बारिश से हुए नुकसान का दौरा किया है, क्या आपको निदर्शन में आया है?
maharashtra के किसान की हाल आप देख रहे हो, आज हालात बहुत ही खराब है और इसी हालात.